उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. युवा नेते वैभव पाटील यांच्या भाजप प्रवेशाने मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार असे अनेकांचे मत असले तरी विरोधकांकडून मात्र यावर जोरदार टीका होताना पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर व चर्चेमध्ये ॲडव्होकेट वैभव पाटील किती पक्ष बदलणार अशी जोरदार टीका होत आहे. तर पाटील गटाकडून विरोधक आमच्या भाजप प्रवेशाने हादरून गेले असून कार्यकर्त्यांच्या प्रश्नांसाठी सत्तेत गेलो तर बिघडले कुठे अशा चर्चा होत आहेत. परंतु आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी मात्र आता जोरदार टशन पाहायला मिळणार आहे. बाबर गटाकडून आमदार सुहास बाबर यांनी प्रचंड विकास निधी देऊन विट्यात बाबर गटाची मोठी क्रेज निर्माण केली आहे. विधानसभेला वैभव पाटील यांचा पराभव करताना त्यांनी विट्यातही लीड घेतल्याने यावेळी बाबर गटच नगरपालिका घेणार अशी परिस्थिती निर्माण करण्यात ते यशस्वी झाले. पाटील गट मात्र शांतच असल्याचे दिसत होते. त्यांचे कार्यकर्तेही शांतच होते. त्यात वैभव पाटील सत्तेत नसल्याने नगरपालिकेतही त्यांचे फारसे चालत नसल्याचे दिसले. या एकंदर परिस्थितीतून नगरपालिका जिंकायचीच यासाठी त्यांनी चालवलेली धडपड दिसत होती. अखेर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने पाटील गटात परत उत्साह आलेला दिसला. विट्यात भाजप प्रवेशानंतर वैभव पाटील यांचे झालेले भव्य स्वागत पाटील गटाची मरगळ झटकणार का हे येणारा काळच ठरवणार आहे. सोबत पडळकर बंधूंची ताकद असणार आहे. त्यामुळे Vita नगरपालिकेला अगोदरपासूनच मजबूत असलेला पाटील गट व त्यांना पडळकर गटाची ताकद मिळाली तर बाबर गटापुढे त्यांना रोखण्यासाठी मोठी ताकद लावावी लागणार आहे. आता सगळेच सत्तेत असल्याने सत्ताधाऱ्यांमधील गटांमध्ये मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. प्रभाग रचना झाल्यानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार असले तरी बाबर गट, पाटील गट व पडळकर गट या सत्ताधाऱ्यांमध्ये जोरदार लढत होणार आहे. सत्तेत सामील होऊन विधानसभेला बाबर गटाला मिळालेले लीड तोडून पाटील गट मुसंडी मारणार की परत बाबर गटच विट्यात लीड घेऊन नगरपालिका जिंकणार हे मात्र येणारा काळच ठरवणार, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.